नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अत्यंत हेल्दी रेसिपी. मुलांच्या शाळेला आता सुट्ट्या चालू आहेत आणि रोज रोज मुलांना नाश्त्याला काय द्यायचं हा खूप आयांना प्रश्न पडतो. तर त्यासाठी आपण आज एक हेल्दी रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे मूग पनीर डोसा. हा dosa खूप छान लागतो, अगदी सोपा आहे हा dosa आणि मुलं पनीर तर आवडीने नक्कीच खातात. तर हा dosa तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मुलांना सुद्धा खूप आवडेल. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत मोड आलेल्या मुगाची हेल्दी रेसिपी. आपल्याला तोच तोच ब्रेकफास्ट खाऊन खूप कंटाळा येतो आणि आता मुलांना तर सुट्ट्या लागल्यात, तर मुलं सारखी भूक लागली म्हणून म्हणत असतात. तर मुलांना काय खायला द्यायचा हा नेहमी आयांना प्रश्न पडतो. तर आज आपण अशीच एक हेल्दी रेसिपी बघणार आहोत. तर तो आहे मोड आलेल्या मुगाचा पनीर डोसा. तर या इथे आपण 1 कप हे मोड आलेले मूग घेतलेत. तुम्हाला मोड आलेले नको असतील तर तुम्ही नुसते भिजत घातलेले मूगसुद्धा घेऊ शकता, पण मोड आलेले शक्यतो मूग घ्या, कारण त्यामध्ये अत्यंत प्रोटीन असतं. तर इथे आपण 1 कप मोड आलेले मूग घेतलेत, म्हणजेच साधारणतः 200 ग्रॅम हे आपण इथे मूग घेतलेले आहेत. हे मूग आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये हे 1 कप मोड आलेले मूग घालणार आहे. यामध्ये घालायचे 1 कप कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या. इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मला इथे हलकं तिखट हवंय म्हणून मी इथे 2 मिरच्या घेतल्यात. 1 इंच आल्याचे तुकडे. इथे आल्याचे शक्यतो तुकडे करून घ्या. काय होतं, जर तुम्ही अख्खा आल्याचा तुकडा जर टाकला तर तो वाटताना नीट वाटला जात नाही, तसाच अख्खा राहतो आणि मग त्याची चव येत नाही. त्यामुळे शक्यतो असे तुकडे करून घ्या. तर इथे मी 1 इंच आल्याचे तुकडे घेतले. यामध्येच आता आपण घालणार आहोत अर्धा कप रवा. इथे रवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता, बारीक किंवा जाडा. यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. पाणी तुम्ही अंदाजाने घालू शकता. मी साधारणतः इथे अर्धा ग्लास पाणी घातलंय. तर आता आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. आपलं आता हे मिश्रण वाटून झालंय. हे बघा, साधारणतः मी एवढं वाटलंय, एवढंच आपल्याला वाटायचं आहे. आपण नंतर ह्याला थोडं पातळ करणार आहोत. हे बघा, मस्त असा हिरवा रंग आलेला आहे. इथे तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे पालकसुद्धा घालू शकता, म्हणजे मुलं पालक खात नाहीत तर त्या इथे तुम्ही पालकसुद्धा घालू शकता. त्यानिमित्ताने मुलांच्या पोटात पालकसुद्धा जातो. आता आपण हे मिश्रण एका भांड्यात काढून घेऊया. तर आता मी इथे एक बाउल घेतलाय, यामध्ये आता आपण हे मिश्रण काढून घेणार आहोत. तर याच भांड्यामध्ये मी अर्धा ग्लास हे पाणी टाकलंय. तर आता आपण हे यामध्ये टाकायचंय, म्हणजे सगळं मिक्सरच्या भांड्याला जे आतून लागलेलं असतं ते सुद्धा सगळं निघून येतं. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता आपलं हे इथे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हे 15 मिनटं असंच रेस्ट करायला ठेवायचं आहे, म्हणजे आपण जो रवा घातलाय तो चांगला भिजला जाईल आणि छान असा फुलून येईल. तर आता आपण एक 15 मिनटं याला हे असंच भिजत ठेवूया. तर आता आपण याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनटं याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल, रवा जो आपण ह्याच्यामध्ये घातलाय तो चांगला भिजला जाईल आणि छान असा रवा फुलून येईल. तर आता आपण हे 15 मिनटं असंच रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत आपण ह्या डोशाच्या मध्ये जे फिलिंग भरायचं आहे ते बनवून घेऊया. तर आता आपण डोशामध्ये जे फिलिंग भरणार आहोत ते तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 100 ग्रॅम पनीर हे किसून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1/4 कप बारीक चिरलेला कांदा, 1/4 कप बारीक चिरलेली सिमला मिरची. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून शेजवान चटणी. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण या चटणीमुळे याला एक खूप छान टेस्ट येते. यामध्ये आपल्याला घालायचे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 टीस्पून चाट मसाला. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ. आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला शेजवान चटणी नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. त्या ठिकाणी तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता किंवा काही नाही घातलं तरीही चालेल. पण या फिलिंगला एक छान अशी टेस्ट येण्यासाठी मी इथे शेजवान चटणी वापरलेली आहे. तर आता आपल्या इथे फिलिंग तयार झालेलं आहे. आता आपण dosa बनवायला घेऊया. तर आता आपली 15 मिनटं इथे झालेली आहेत. तर आता आपण हे झाकण काढूया. तर आता आपला रवा भिजलेला आहे. हे बघा, आपला रवासुद्धा छान असा फुललेला आहे, मस्त असा रवा फुललेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1/4 कप तांदूळाचं पीठ. हे आपण इथे बाइंडिंगसाठी वापरलंय. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तर आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण डोसे बनवायला घेऊया. तर आता आपला तवा चांगला तापलेला आहे. यामध्ये आता आपल्याला dosa घालून घ्यायचा आहे. एकाच डिरेक्शनला फिरवायचा आहे आपल्याला असा. तुम्हाला कितपत मोठा हवाय लहान हवाय तसं तुम्ही करू शकता, पण मी मध्यमच ठेवलेत, मला मोठे नको आहेत एकदम.
यामध्ये आता आपल्याला बाजूने असं छान तूप सोडायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर इथे बटरसुद्धा वापरू शकता किंवा तेलही वापरू शकता. डोशाचा रंगसुद्धा आपला मस्त असा हिरवागार आलाय. असं तूप सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तुपामुळे याला एक छान चव येते, पण जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. आता आपल्याला ही वरची जी बाजू आहे ती खाली अशी पलटून घ्यायची आहे, म्हणजे ती बाजूसुद्धा चांगली अशी शिजली जाईल व्यवस्थित. 1-2 मिनटं झाली की आपल्याला ही बाजू पुन्हा पलटवायची. आता आपल्याला याच्यामध्ये असं हे फिलिंग करायचं आहे. आता ही जी बाजू आहे यावर घालायची आणि ही बाजू याच्यावर. हे बघा, आपला मूग पनीर डोसा हा तयार झालेला आहे. तर आता आपण हा डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, आपला असा मूग पनीर डोसा मस्त तयार झालेला आहे. तर आता आपण असा दुसरा dosa घालून घेऊया. प्रत्येक वेळी dosa घालताना बॅटर असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे खाली असं गाळ बसत नाही. तर आता आपण इथे dosa घालून घेणार आहोत. असं तूप सोडायचं याच्यावर, म्हणजे याने चव पण खूप छान येते. असं तूप सगळीकडे आपल्याला पसरून घ्यायचं आहे. जर तुम्हाला dosa पलटवायचा नसेल तर तुम्ही असं सुद्धा ह्याच्यावरती झाकण ठेवून वरची बाजू शिजवून घेऊ शकता. मी दोन्ही प्रकारे तुम्हाला दाखवलंय, एक dosa पलटवून सुद्धा आणि एक ह्याच्यावरती झाकण ठेवून सुद्धा. तर आता आपली इथे 2 मिनिटं झालेली आहेत. आपला डोसाचा रंग सुद्धा छान आलेला आहे. यामध्ये आता आपल्याला हे फिलिंग भरायचं आहे. आता आपण हा dosa या बाजूने यावर पलटवणार आहोत आणि हा इथून, हे बघा मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. तर आता आपण हा dosa काढून घेणार आहोत. हे बघा, रंगसुद्धा मस्त आलेला आहे. तर आता आपल्या इथे मूग पनीर डोसे हे तयार झालेले आहेत. तर आपला इथे मूग पनीर डोसा हा तयार झालेला आहे. हे बघा, मस्त आपलं फिलिंगसुद्धा खूप छान झालेलं आहे. हा dosa तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. मुलांना तुम्ही हा टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. जर तुम्हाला पनीरचं सारण भरायचं नसेल तर तुम्ही नुसते सुद्धा असे मुगाचे डोसे घालून मुलांना देऊ शकता. पण हा dosa तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो हा dosa. जे मी प्रमाण घेतले त्यामध्ये साधारणतः 5 ते 6 डोसे होतात, पण मी इथे आत्ता 2च घातलेत. मी हा बनवल्यावर तुमचा dosa कसा झाला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आपला इथे मूग पनीर डोसा हा तयार झालेला आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. हा dosa तुम्ही मुलांना खरंच नक्की बनवून द्या, पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.